Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
युवा महाराष्ट्र सेनेने तांबे अकॅडमीतील विद्यार्थी यश यादवला वाहिली श्रद्धांजली. कॅन्डल मोर्चाद्वारे शांततेत न्यायाची मागणी. इचलकरंजीतील श्रद्धा इन्स्टिट्यूट तांबे अकॅडमीमधील विद्यार्थी यश यादवच्या दुर्दैवी आत्महत्येच्या घटनेला पाच दिवस उलटल्यानंतर देखील नागरिकांच्या भावना अजूनही तीव्र आहेत. युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीने महात्मा गांधी पुतळा चौकात कॅन्डल मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या माध्यमातून यश यादवला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या मोर्चेत कार्यकर्त्यांसह नागरिक, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शांततेच्या वातावरणात निघालेल्या या मोर्चेमध्ये यशला न्याय मिळावा, शहरातील बेकायदेशीर अकॅडमी बंद झाल्या पाहिजेत, अशा मागण्या उपस्थितांनी या समयी मांडल्या. या निमित्ताने उपस्थितांनी विद्यार्थ्यांवर होणाऱ्या मानसिक दबावासंदर्भात चिंता व्यक्त केली. शिक्षणासाठी योग्य आणि सकारात्मक वातावरण मिळावे यासाठी समाजाने आणि प्रशासनाने पुढाकार घ्यावा, अशी भावना यावेळी व्यक्त झाली. कॅन्डल मोर्चाच्या माध्यमातून विद्यार्थी हितासाठी एकजूट दाखवत युवा महाराष्ट्र सेनेने एक सामाजिक भान जपणारा आणि विचार प्रवृत्त करणारे पाऊल उचलले आहे. स्टुडंट आवाज ऑर्गनायझेशनचे संस्थापक अध्यक्ष भरत जोशी यांच्या नेतृत्वाखाली कॅन्डल मोर्चाचे आयोजन केले होते. यावेळी उपस्थित सॅम आठवले, सचिन पाटील, सचिन बेलेकर, शुभम व्यास, राजेश राठोड, सतीश कवडे, जुबेर खतीब, राहुल लोकरे, रोहित पालके, सदाशिव बंदिगिनी, रोहित भोसले, मनोज पाटील, योगेश खिल्लारे, तौफिक कोटीवाले आदींसह युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.